काय भावांनो, आजचे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे का आज आपल्या घरी साफसफाई चालू आहे, त्याच्यामुळं आपण बाजाराला गेलतो भाजीपाला आणायला. तर वल्ले जे वाटाणे असतात ना सुट्टे, ते कृपया करून घेऊ नका तुम्ही लोक. आता मी घेऊन आलो वाटाणे. आज पहिल्यांदा असं झालं का सुट्टे वाटाणे घेतल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये केमिकल मिक्स करतात, केमिकल असतो ना ते मिक्स करतात, ते तुम्हाला दाखवतो. आता ते बॉईल केल्याच्या नंतर आहे ना तर दिसलं आम्हाला का त्याचा कलर आलेला, तुम्हाला दाखवतो बघा तुम्ही. तर बघा आपण आहे ना आता त्याच्यातलं पाणी काढणार आहे, पाणी काढतो बघा, हे बघा. तर बघा वाटाण्याच्या आतून बघा पाणी बघा कसं निघले. तर आता बघा आता मार्केटामध्ये पण आता चालू आहे आपल्या लोकांना येडं बनवायचं. आता ही अशी केमिकल टाकून माणसं हे करायला लागल्यात. आता भावांनो काळजी घ्या नक्की, लोक आता दोन पैसे कमवासाठी काही पण करायला लागल्यात, जरा खबरदारीने काही पण वस्तू शॉपिंग करत.